शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 7 जून 2025चा व्हिडिओ आहे. मार्केट लिंबू म्हणजे कलमी रोप, जे आपण कलमी रोप 3 किलोच्या बॅगमध्ये बघतोय, हे लोडिंग चाललं आहे नाशिकसाठी. एका शेतकरी बंधूंची ऑर्डर आहे, 1000 रोपं घेतलेली आहेत. महाराष्ट्रात आपल्याला 120 रुपयाला रोप हे घरपोच मिळणार. रोप जर म्हटलं तर अशा प्रकारचं 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. लागवड अंतर 12 बाय 12, एकरामध्ये 360 रोपं आणि रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षात उत्पादन चालू. एका झाडाला सरासरी पहिल्याच वर्षी 150-200 फळं घेता येतात. वर्षभर उत्पादन असल्यामुळं झाड आपल्याला उत्पादन चांगलं, नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, अनुदानाला बिल, रोपं घरपोच. 120 रुपयाने हे रोप आपल्याला घरपोच होते 3 किलोच्या बॅगमध्ये. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क.